आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आगामी गणेश उत्सव व सण गुण्यागोविंदाने साजरे करावेत, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांचे आवाहन. नांदगाव तालुक्यात गणेश उत्सवाच्या तयारीसंदर्भात पोलीस पाटील आणि गणेश उत्सव मंडळ पदाधिकाऱ्यांनी शांतता कमिटीची एकत्रित बैठक सावता कंपाऊंड येथे पार पाडली. या बैठकीत मंडपामध्ये भगवाध्वज, छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमा लावाव्यात अशी विनंती दत्तराज छाजेड यांनी केली. उत्सव काळात वीज खंडित होऊ नये यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाने खबरदारी घ्यावी अशी मागणी पत्रकार विजय धामणे यांनी केली. नगर परिषदेकडून शहरातील खड्डे त्वरित दुरुस्त करावेत, तसेच रस्त्यांवर पडलेले बांधकाम साहित्य हटवावे अशी सूचना संतोष गुप्ता यांनी केली. मोकाट गोवंशामुळे जीवितहानी होऊ नये यासाठी विशेष उपाययोजना करण्याची मागणीही बैठकीतून करण्यात आली. मोठ्या गणेश मूर्ती बसवल्या जाणार असल्याने विद्युत मंडळाने तारा दुरुस्तीची कामे वेळेत पूर्ण करावीत अशी सूचना कपिल तेलुरे यांनी केली. या बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे उपस्थित होते. उत्सव शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करावा असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. बाजीराव महाजन यांनी यावेळी सांगितले की आपण सर्वजण हिंदुस्थानी आहोत. उत्सव उत्साहाने आणि सामंजस्याने साजरा करणे हीच खरी परंपरा आहे. नांदगाव तालुक्यातील गणेशोत्सव तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली असून नागरिक उत्सवासाठी सज्ज झाले आहेत. यावेळी नांदगाव तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.